नमस्कार. सूर्य 12 फेब्रुवारी रोजी कुंभ राशीत प्रवेश करेल आणि 14 मार्चपर्यंत याच राशीत विराजमान राहील. कुंभ राशीत सूर्य शनी एकत्र आल्याने त्यांची युती निर्माण होईल. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याला ग्रहांचा राजा मानले जाते. सूर्याचे प्रत्येक महिन्यात राशी परिवर्तन होते. कुंडलीत सूर्य शुभ असेल तर व्यक्तीला आयुष्यात आत्मविश्वास, यश, मान, सन्मान, पैसा, पद यासारख्या बऱ्याच गोष्टी प्राप्त होतात. तसेच सूर्य 12 फेब्रुवारी रोजी कुंभ राशीमध्ये प्रवेश करेल आणि 14 मार्चपर्यंत याच राशीत विराजमान राहील. कुंभ राशीत सूर्य शनी एकत्र आल्याने त्यांची युती निर्माण होईल, जी काही राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत लाभदायक सिद्ध होईल. शनी सूर्याची युती करणारे कमाल. कन्या. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी शनी सूर्याची युती खूप लाभदायक सिद्धी होणार आहे. या काळात तुमचा भाग्योदय होईल. मेहनत केलेल्या कामात हवं तसे यश मिळवता येईल. आर्थिक परिस्थिती उत्तम होईल. करिअर आणि व्यवसायात मनासारखे यश प्रस्थापित कराल. मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. या काळात आई वडील आणि तुमच्या गुरुचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. सिंह. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी शनी सूर्यांची युती अत्यंत फायदेशीर ठरेल. या काळात समस्यापासून सुटकाही होईल. ताणतणाव दूर होण्यास मदत होईल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. तुमची आर्थिक परिस्थितीही उत्तम राहील. नोकरी करणाऱ्यांना व्यक्तींना कामाच्या ठिकाणी सहकाऱ्याकडून मदत मिळेल. अचानक धनलाभ होईल. शत्रूवर विजय मिळवाल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. धनु. शनी सूर्याची युती धनु राशींसाठी अनुकूल ठरेल. या काळात तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. या काळात भौतिक सुखाची प्राप्ती होईल. नवीन कार्य सुरू करण्यासाठी अनुकूल काळ आहे. वैवाहिक जीवन सुखमय असेल. या काळात आई वडील आणि तुमच्या गुरुचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी मिळण्याचे योग आहेत. व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.